ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भाजपा छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघात डॉक्टर अजय दुधाने यांनी आयोजित केलेल्या गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यामध्ये शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झालाय. हुतात्मा बालवीर शिरीष कुमार माध्यमिक विद्यालयामधील इयत्ता दहावीमध्ये उत्तम यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि आदर्श शिक्षकांचा गौरव सन्मान सोहळा मोठ्या थाटात पार पडलाय. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हटलं की गुणवंत विद्यार्थ्यांचं यश हे संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी असतं. त्यांना प्रोत्साहन देणं ही आपली जबाबदारी आहे. त्यांची जिद्द, मेहनत आणि चिकाटीला सलाम करत आपण त्यांना अधिक यशस्वी भविष्यासाठी शुभेच्छा देतोय. कार्यक्रमासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालकवर्ग तसेच शैलेश बडदे, रवींद्र साळेगावकर तसेच सचिन वाडेकर, अपर्णाताई कुराडे, सुनील पांडे, किरण ओरसे, अनिल भिसे, दत्ता सोनार, अपूर्व खाडे, प्रकाश सोळंकी, लताताई धायगुडे तसेच मनीषा दुधाने आदी उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये संध्या जाधव मॅडम यांचा विशेष सत्कार करून त्यांच्या कार्याचा गौरव देखील करण्यात आला. विद्यार्थ्यांचं यश साजरे करताना शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आलं आणि विद्यार्थ्यांनी अधिक प्रयत्न करून उच्च शिक्षणामध्ये यश मिळवावं असं आवाहन देखील करण्यात आलं. कार्यक्रमाचे संयोजन अत्यंत सुयोग्य रीतीनं करण्यात आलं होतं आणि उपस्थित सर्वांनी या प्रेरणादायी उपक्रमाचं कौतुक देखील केलंय.
मध्ये शिकत होते शिकत होते हे म्हणताना खूप वाईट वाटतंय. आणि <laughs> आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, दहावी झाली, शाळा सुटली, ती कायमची सुटली. परत तो वर्ग नाही मिळाला, परत तो बेंच नाही मिळाला. आज मी नऊ वाजता इथे आले. नऊ वाजता आल्यानंतर मला लोहे मॅडम भेटल्या. त्या म्हणल्या की आठवी अचा वर्गात बसा म्हणून. आठवी अचा वर्ग जो कधी काळी आमचा दहावी अचा वर्ग होऊन गेला. आमच्या इथल्या सर्व मॅडमचा सत्कार झाला. आमच्या विज्ञानाच्या शिक्षिका पवार मॅडम, गणिताच्या शिक्षिका ताकवले मॅडम, मराठीच्या शिक्षिका लांडगे मॅडम, संस्कृतचे शिक्षक राठी सर, सगळ्यांचा सत्कार झाला. खूप छान वाटलं. पण परत त्यांच्या तासाला बसता येणार नाही आता, परत त्यांच्या तासाला बसता येणार नाही. त्यांचे विद्यार्थी म्हणून ओळखले जाऊ, पण त्यांची छडी आता परत कधी लागणार नाही. त्यांनी दिलेला अभ्यास कधी परत पूर्ण करता येणार नाही. मॅडम, माझी काही माझ्याकडून काही चूक झाली असेल, मी कधी उलट वगैरे बोलली असेल, कधी काय झालं असेल, त्याबद्दल सॉरी. खूप प्रयत्न केला होता की जास्त पानं येत असं कॉम्पिटिशन नाही का, टॉपर. माझा नववीत पण पहिला नंबर आलता. माझ्या इथले सगळेच, म्हणजे इथल्या सगळ्या पोरी पोरे नसतील मला ओळखत, पण पोरी सगळ्या मला इथं नव्वद टक्के पडले, टॉपर नाही का, सत्कार आहे आज, समारंभ आहे. पण माझा सत्कार होतोय, माझा सन्मान होतोय, पण मला शिकवणाऱ्या, माझ्या घडवणाऱ्यांचा पण आज इथं सन्मान झाला. खूप छान वाटलं ते बघून.
दहावीचे पण शिक्षक आम्हाला तसंच लक्ष देतात आणि तसंच आमचं मार्गदर्शन करतात. खरं तर माझा विज्ञान विषय <laughs> वीकच आहे. त्या विज्ञान विषयामध्ये माझे चांगले मार्क पवार मॅडममुळे आलेत आणि त्यांनी छान शिकवलं म्हणून आमच्या वर्गात जर म्हणजे शंभर टक्के निकाल लागलेला आहे. सॉरी, एवढं बोलून मी माझे भाषण संपवते.
मी अजय दुधाने आणि वै- मनीषा वहिनींचं मनापासून अभिनंदन करतो की आपल्या अ, हुतात्मा शाळेमध्ये अ, अतिशय उत्तम असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. आणि खऱ्या अर्थाने सगळ्यात महत्त्वाचं अ, जे काही कुठल्याही अ, जो एस्पायरिंग स्टुडंट आहे त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं आत्मविश्वास, आणि आत्मविश्वास हा ॲप्रिसिएशनमधनं निर्मित होतो, जेन्युइन ॲप्रिसिएशनमधनं निर्मित होतो. आणि ज्यांना ज्यांना चांगले मार्क मिळाले, ज्यांनी चांगले एफर्ट घेतले, अशा मुला मुलींचा जो सत्कार केला त्याच्यानी नक्कीच त्यांच्या आत्मविश्वासाला एक बळ मिळेल. आणि अ, त्यासाठी मी अजय दुधानेंचं मनापासून अभिनंदन करतो. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम हे खरंच समाजामध्ये अ, अजून अ, समाजाचं बळ वाढवतात आणि त्याच पद्धतीने अजून स्वप्न बघायला अ, जी आपली युवा पिढी आहे त्यांना प्रेरित करतात. त्यामुळे अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम, वेगवेगळे कार्यक्रम हे अजय अजय दुधाने हे नेहमी घेत आलेत, अनेक दशकं घेत आलेत. तर त्यांच्या त्यांना मी शुभेच्छा देतो की अशाच प्रकारे त्यांच्या त्यांनी त्यांचं सामाजिक राजकीय कार्यामध्ये अजून त्यांना यश मिळावं आणि त्यांच्याकडनं समाजाची सेवा अतोनात व्हावी असे त्यांना शुभेच्छा देतो.
आज पुणे शहर भारतीय जनता पार्टी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हा कार्यक्रम आयोजित केला होता. खरं तर हा कार्यक्रम आम्ही दुसऱ्या ठिकाणी करणार होतो, पण मनपाच्या शाळेतील चौऱ्याण्णव टक्के आणि पंच्याण्णव टक्के निकाल लागतात आणि त्या शाळेतील विद्यार्थ्यांचं कौतुक हे होणं गरजेचं आहे. म्हणून आज हा कार्यक्रम आमदार सिद्धार्थजी शिरोळे यांच्या शुभ हस्ते काही विद्यार्थ्यांना आम्ही मोमेंटो देऊन आम्ही सत्कार केला. स्मृतिचिन्ह, शाल, बुके या असं छोटंसं स्वरूप होतं, पण ही कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर पडणं जास्त गरजेचं होतं आणि त्यासाठी आमदार साहेबांनी असेल, शाळा प्रमुख संध्या जाधव असतील, आमचे जे सहकारी मित्र सर्व उपस्थित राहिले भारतीय जनता पार्टीचे, त्या सर्व सहकारी मित्रांच्या संयोजनाने आणि आमचे बाकीच्या सगळ्या उपयुक्त गोष्टी विद्यार्थ्यांना मिळतील अशा पद्धतीने अशी एक मागणी आम्ही आमदारांकडे केली की शाळेला मनपा शाळेचं एक ऑडिट करून विविध गोष्टी कमी पडतात तर त्या पुरवल्या जाव्यात आणि अजून शिक्षणाचा दर्जा कसा वाढवता येईल यावर भर द्यावा अशी मागणी सुद्धा आम्ही आमच्या वतीने आज केली. आज या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थिती लावली त्याबद्दल मी सर्व शाळा प्रमुख असतील, हॉल देणारे असतील, या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
मी हुतात्मा बालवीर शिरीषकुमार माध्यमिक विद्यालयाची मुख्याध्यापिका सौ संध्या जाधव. आज आमच्या प्रशालेमध्ये गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार आयोजित केला होता. डॉक्टर अजय दुधाने यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. माननीय आमदार सिद्धार्थजी शिरोळे सर यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाला. खरं तर हे पुणे महानगरपालिकेची शाळा असून यामध्ये आमच्या प्रशालेचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट चार टक्के लागला. यामध्ये जे गुणवंत विद्यार्थी होते त्यांचा हा सत्कार झाला. ही खरंच कौतुकाची छाप आज आदरणीयांच्या हस्ते आमच्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना मिळाली. यामुळे एक नवचैतन्य आणि प्रेरणा शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना मिळाली. याबद्दल मी आयोजकांचं आणि शिरोळे सरांचं खूप खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.